नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत होम लोनची नवीन नियमावली. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला गृहकर्ज घ्यायचे असेल तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे म्हणजेच RBIने नवीन नियम तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरू शकतात. RBIने गृहकर्ज संबंधित कागदपत्रांसाठी काही नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत, ज्याचा उद्देश ग्राहकांच्या सुविधा वाढवणे हा आहे. या नियमानुसार बँकांना कर्जाची परतफेड केल्यावर कागदपत्रे परत करण्यास उशीर करता येणार नाही. या नियमामुळे ग्राहकांना काय फायदे होईल ते जाणून घेऊया. हो, काय ते बघूया मित्रांनो. आता होम लोनचे नवीन रूल्स. नवीन कराराचा उद्देश: सामान्य व्यक्तीसाठी घर बांधणे हे आयुष्यातील महत्त्वाचे आणि खूप मोठे स्वप्न असते आणि ते साकार करण्यासाठी अनेकदा गृहकर्ज घेतले जाते. परंतु ग्राहक कर्जाची परतफेड करताना बँका त्यांची मूळ कागदपत्रे वेळेवर परत करत नसल्याचे अनेकदा दिसून येते. त्यामुळे बँकेत अनेक फेऱ्या माराव्या लागतात. या समस्येचे निराकरण करून RBIने बँकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत, जेणेकरून ग्राहकांना त्यांची कागदपत्रे वेळेवर मिळू शकतील. बघा मित्रांनो, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की आपण जे होम लोन घेतो त्यात आपल्याला बँका जे आहेत आपलं लोन क्लिअर झाल्यानंतरही आपल्याला जे आहे ना ते आपल्याला डॉक्युमेंट, आपले जे प्रॉपर्टी डॉक्युमेंट असतात ते लवकर देत नाहीत. तर त्याच्यासाठी ही खूप फायदेशीर आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजूनही अशीच इंटरेस्टिंग माहिती आपण घेणार आहोत व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्या कागदपत्रांचे काही नुकसान जर झाले तर त्याबद्दलचे काही नियम आहेत ते पण आपण जाणून घेणार आहोत. कागदपत्रांचे नुकसान किंवा नाश होण्याची जबाबदारी बँकेची. तर बघा मित्रांनो, हे जर आपलं कागदपत्रांची किंवा आपले जे पण डॉक्युमेंट असतील त्याची जर काही नुकसान झाली किंवा त्याच्यासोबत छेडखानी जर झाली तर त्याची पूर्णतः जबाबदारी बँक घेणार आहे. अनेक वेळा असे घडते की ग्राहकांची कागदपत्रे बँकांमध्ये हरवली जातात किंवा नष्ट होतात. RBIच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार बँकेच्या चुकीमुळे कागदपत्रे हरवली किंवा खराब झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी बँकेवर राहणार आहे. तर बघा मित्रांनो, हा एकदम पद्धतशीर असा RBIने नियम बनवलेला आहे. कारण हा या डॉक्युमेंटमुळे आज काय किती पण जेवढ्या लोक होम लोन किंवा गृह लोन किंवा प्रॉपर्टी लोन घेतात, त्यांना खूप महत्त्व, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. डुप्लिकेट कागदपत्रे मिळण्याबाबत ग्राहकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी बँकेला ग्राहकांना संपूर्ण सहकार्य करावे लागते. बँकेने ग्राहकाला 30 दिवसाच्या आत जर डुप्लिकेट दस्तऐवज मिळवण्यात मदत करणे आवश्यक आहे. हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे. जर आपल्याला बँकेने डुप्लिकेट कागदपत्र जर दिले किंवा डॉक्युमेंट दिले तर त्याबद्दल आपल्या ग्राहकांना संपूर्ण माहिती ही बँकेला द्यावी लागते आणि बँक 30 दिवसाच्या आत आपल्याला डुप्लिकेट दस्तऐवज मिळवून देण्यास मदत करते. यात ग्राहकांना काय फायदा होणार आहे? SBIच्या नवीन नियमानुसार ग्राहकांना काय फायदा होणार आहे ते आपण आता बघूया. RBIने लागू केलेल्या नव्या नियमामुळे ग्राहकांना अनेक महत्त्वाचे फायदे मिळणार आहेत. आता ग्राहकांना त्यांचे रजिस्ट्री पेपर परत मिळवण्यासाठी बँकेत जावे लागणार नाही. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. आपल्याला आता जे पहिले जे आहे ना, तर आपल्याला बँकेत जावे लागायचे प्रॉपर्टीचे. जर समजा आपण लोन घेतलेले जर असलं, आपलं लोन क्लिअर झाल्याच्यानंतर आपल्याला बँकेत जावं लागत होतं. आता बँकेत जाण्याची गरज नाही. आता ते त्याचा काय नियम आहे ते बघूया पुढं. त्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसाही वाचेल. बँकांनी त्यांच्या जबाबदाऱ्यामध्ये हलगर्जीपणा केल्यास त्यांच्या नियमानुसार दंडालाही सामोरे जावे लागेल. हा नियम 1 डिसेंबर 2023 पासून लागू झाला आहे आणि त्याचा उद्देश बँक ग्राहकांमधील विश्वास वाढवणे हा आहे. बघा मित्रांनो, हा खूप इंटरेस्टिंग पॉईंट आहे या व्हिडिओमधला. तर हा जो नियम आहे, जर बँकांनी काही आपल्याला परेशान वगैरे केलं किंवा बँकेतल्या कर्मचाऱ्यांनी कोणी वगैरे जर आपल्याला हे करत असेल किंवा आम्ही तुम्हाला लोन वगैरे घेऊन देऊ, तर अशा अफवांना बळी पडू नका. कारण RBIचा नवीन नियमच सांगतोय की आपल्याला विश्वास वाढवायचा आहे, आपल्याला जे इथं गैरकानूनी काम करायचं नाही. यात RBIचं काय, भारतीय रिझर्व्ह बँकेने केलेली सूचना आहे. अनेक वेळा असे घडते की गृहकर्जाचे पैसे भरल्यानंतरही बँका तुमच्या घराची रजिस्ट्री कागदपत्रे परत करण्यास उशीर करतात. आणि देशातील बँकिंग नियामक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कर्ज देणाऱ्या संस्था बँकेच्या कर्जाची परतफेड केल्याचा 30 दिवसांच्या आतचा चल किंवा जंगम मालमत्तेची कागदपत्रे लोकांना परत करण्याचे निर्देश दिले आहेत.
म्हणजे बघा मित्रांनो, हे RBIनं बँकांना स्ट्रिक्ट केलं आहे एकदम की तुम्ही 30 दिवसाच्या आत परत करूनच द्या. बँक किंवा NBFC असे करण्यात अयशस्वी झाल्यास ग्राहकाला दररोज 5,000चा दंड भरावा लागेल. बघा मित्रांनो, जर असं नाही झालं तर ग्राहकाला दररोज 5,000चा दंड बँक भरणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने ही सूचना जारी केलेली आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण इथेच थांबतोय आणि बघूया नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये.